अन्न आणि औषध प्रशासनानं केलेल्या कारवाईमध्ये एक कोटीपेक्षा जास्त रुपयांचा गुटखा हा गेल्या दोन दिवसांमध्ये जप्त करण्यात आलाय. बालेवाडी जकात नाक्याजवळ साठ लाख साठ हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला.
वीस जुलैपासून संपूर्ण राज्यात गुटखावर बंदी घालण्याचा आदेश देण्यात आला. या निर्णयानंतर अन्न औषध प्रशासनाने राज्यातील विविध ठिकाणी छापे टाकून गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. या कारवाईत पुणे विभागाच्या अन्न औषध प्रशासनाने पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी कारवाईचे सत्र चालू केले. तर सात सप्टेंबर पासून दहा सप्टेंबर पर्यंत एक कोटी चौऱ्याहत्तर लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे सोमवारी बालेवाडी जकात नाक्यावर गुजरातवरून आलेल्या तीन ट्रकमधून साठ लाख साठ हजारांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. कारवाई दरम्यान केलेल्या चौकशीत हा गुटखा गुजरातमधून कर्नाटकला नेत असल्याचा बनाव करीत होते, अशी माहिती अन्न औषध विभागाचे सह आयुक्त केकरे यांनी दिली.
पुणे विभागामध्ये एकूण सदुसष्ट ठिकाणी धाडी घालण्यात आल्या असून या धाडींच्या वेळेस जवळपास एक कोटी चौऱ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचे विविध प्रकारचे गुटख्यांचा साठा आपण जप्त केलेला आहे. आणि कालही अशीच एक म्हणजे मोहिमेचाच भाग म्हणून जकात नाक्यावाल्यांना आम्ही भेटलो होतो, त्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. असं काही गुटख्याचा साठा वगैरे आला तर आमच्या देखरेखीखाली म्हणजे आम्ही त्याचं अवलोकन केल्याशिवाय तुम्ही तो साठा सोडू नका अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्या तिन्ही गाड्यांमध्ये जवळपास साठ लाख साठ हजार इतका इतक्या रुपयाचा अठराशे ब्याऐंशी पॅकेट्स बरोबर एवढा साठा आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि आता पुढील कोर्टाचे आता हे मॅटर्स न्यायालयात न्यायप्रविष्ट आहेत.
तर अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देसाई यांनी दिलेल्या माहितीनुसार सात सप्टेंबरला चौसष्ट ठिकाणी छापे टाकले, त्यात एक कोटी तेरा लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. नऊ सप्टेंबरला एकावन्न ठिकाणी छापे टाकण्यात आले, त्यात एक कोटीपर्यंत गुटखा जप्त करण्यात आलाय. आणि दहा सप्टेंबरला सदुसष्ट ठिकाणी छापे टाकण्यात आले, तर त्यात एक कोटी चौऱ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई एफडीएच्या पथकातील सह आयुक्त आर एस केकरे, सहाय्यक आयुक्त देसाई आणि दिलीप संगत तसेच सुरक्षा अधिकारी मेघना पवार यांनी केली.